नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कांद्याची भजी बनवणार आहोत. तर कशा भजी दिसतात आणि कशा झाल्यात तेही तुम्ही सांगा मला. चल तर आपण बनवायला सुरुवात करूया. मी 2 कांदे घेतलेत, एक मोठा आहे आणि एक छोटा आहे, असे 2 कांदे घेतलेत. ते आपण बारीक चिरून त्याला मध्ये एक अजून चीर देऊन घेतले. साहित्य आपल्याला अजून कोथिंबीर लागणार आहे, 2 मिरच्या लागणार आहेत. तर ते सर्व कापून ते आपण सर्व कापून घेणार आहोत. तर आता हा कांदा चिरून होत आहे. कांदा चिरून झाल्यानंतर दुसरा पण छोटा कांदा चिरून घेतलेला आहे आणि सर्व कांदा पातेल्यामध्ये घेऊन थोडासा मोकळा करत आहे. मोकळा करून झाल्यावरती त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यावर थोडा वेळ आपण साईडला ठेवून देऊ आणि कोथिंबीर कापायला घेऊ. कोथिंबीर कांद्यामध्ये टाकून घेऊ. त्यामध्ये थोडी हळद टाकूया चवीनुसार, तिखट चवीनुसार आणि 2 मिरची कापून टाकलेत मी यामध्ये, बारीक कापून टाकलेत. मिरचीमुळे चव छान येते भजीला. आता आपण ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकणार आहोत. 2-3 चमचे बेसन पीठ टाकूया. थोडंसं पाणी टाकलं आहे. आपण चांगलं मिक्स करून घेऊ. पीठ त्यामध्ये कमी वाटतंय, आपण थोडंसं पीठ अजून घेऊ.
तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून घेऊ. मिक्स झालं आहे व्यवस्थित. आता आपण गॅस पेटवू आणि कढई ठेवू. कढईमध्ये तेल ओतूया. तेल तापलं आहे की नाही पाहण्यासाठी थोडंसं भजीचं सारण आपण तेलात सोडू. चांगलं तापलं आहे तेल. तेल तापलं असलं की भजी लगेच वर येते टाकल्यावरती. आपण बाकीच्या भजी पण सोडूया तेलामध्ये. भजी टाकण्यापूर्वी थोडंसं तेलात किंचित चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं, त्यामुळे तेल कमी संपते. थोडंसं ढवळून घेऊ भजी, हे सगळीकडे तेल लागेल त्यांना.
भज्यांचा छान सुगंध येतोय.
भजी तळताना गॅस थोडा नंतर मोठा ठेवायचा भजी काढतेवेळी, म्हणजे त्याच्यामध्ये तेल जास्त राहत नाही. आता भजी झालेले आहेत, आपण काढून घेऊ. आपण गॅस बारीक करून परत भजी टाकूया. भजीचा सुगंध छान सुटला आहे. आता एका बाजूने भजी तळून झाले, दुसऱ्या बाजूने तळू. परत आता गॅस मोठा करायचा.
अशा प्रकारे तुम्हीही भजी करून बघा आणि कशा झाल्या तेही कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा. प्लीज शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.